एकोणीसशे सत्तरच्या रेटमध्ये हा घर विकायला आलेले आहे. आपण विचार सुद्धा करू शकत नाही या रेटमध्ये हा घर विकायला आलेला आहे. अहो एकोणीसशे सत्तरच्या भावामध्ये, एकोणीसशे सत्तरच्या रेटमध्ये हा घर विकायला इथं आले. अहो खरेदी करायचं ना घर आणि एकदमच कमी रेटमध्ये, या एकोणीसशे सत्तरच्या रेटमध्ये, तर हा व्हिडिओ जो असणार आहे हे संपूर्ण माहिती घेणारा असणार आहे. माहिती भेटणार आहे तुम्हाला या घराबद्दल, ह्या घराचे लोकेशन कुठं आहे आणि नेमकं ह्या घरामध्ये काय काय असणार आहे, किती स्क्वेअर फीट असणार आहे. अहो पुण्यामध्येच आहे लोकेशन, सगळे काही एक एक डिटेल तंतोतंतोची इथंच तुम्हाला. त्यासाठी तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे ना हे तुम्हाला संपूर्ण बघायला लागणार आहे, माहिती घ्यायला लागणार आहे, कारण की एवढ्या स्वस्त मध्ये हा घर विकायचा आहे. अहो नेमकं हा रो हाऊस विकायचा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघता तेच Pune property views real इस्टेटचे चॅनल आहे. आज एकोणीसशे सत्तरच्या रेटमधला रो हाऊस तुमच्यासाठी या चॅनलवरती आणलेला आहे, पण त्याची माहिती इथंच मी देणार आहे. नेमकं लोकेशन कुठला असणार आहे, हे घर किती स्क्वेअर फीटचे आहे. मंडळी बोर्ड तर आपण बघितलं, टायटल तर आपण बघितलं, मी संपूर्ण डिटेल ह्या व्हिडिओमध्ये देणार. स्टार्टिंगला दिली का नाही दिली, पण मंडळी एक मनापासून, एक हृदयापासून एक रिक्वेस्ट करतो, जे लोक कमेंट बॉक्समध्ये लिहितात ना की काय बोलत नाही, रेट वगैरे लोकेशन सांगत नाही, तर त्या लोकांना माझे हे उत्तर आहे की मी एक एक तंतोतंतोची इन्फॉर्मेशन या जेवढे मी व्हिडिओ बनवतो ना, एक एक घरांचे व्हिडिओ बनवतो त्याच्यामध्ये देतो. आणि स्पेशली हा बसलेला व्हिडिओ आहे, इकडं ऑफिसमध्ये बसून इन्फॉर्मेशन देतो. तर मी काय गाणे वगैरे गाणार का, काय कॉमेडी करायला इथं बसलं, अहो ऑफिसमध्ये बसलेलं आहे आणि ह्या घराबद्दल मी व्हिडिओ बनवत आहे. तुमच्या बजेटमधलं असं नाही बोलू शकतो आपण, तुमच्या आमच्या आपल्या बजेटमधलं घर हे, आणि एकदम कमी बजेट आहे. आणि पण बघा कमी बजेटचं आहे तर काहीतरी मायनस असणार आहे, काहीतरी प्रॉब्लेम असणार आहे. सगळ्या बघा सगळ्या इथं आपण चर्चा, पेपर वगैरेचा काही प्रॉब्लेम नाही, पेपर वगैरे सगळं काही नावावरती सगळं काही होणार आहे, कारण की एरियाच भारी एरिया आहे आणि पुण्याच्या एकदम कॉर्पोरेशनच्या हद्दीमधला एरिया. खरं आहे, खूप कमी बजेट आहे या घराचा, आणि कमी बजेट असलं पण तर जबरदस्त घर आहे, फॅमिली आरामशीर राहू शकते. रेंटवर दिलं तर दहा हजार रुपये रेंट येणार या घराचे. मंडळी, एकदम बजेट जो आहे तर एकदम कॉमन बजेट आहे. जे लोक मला कमेंट बॉक्समध्ये लिहितात ना, तर हा तेच <laughs> बोलायचं विसरलं. ताई दादा, तुमचे काय बजेट आहे ते कमेंट बॉक्समध्ये पाठवा. आणि नेमकं पुणे सिटीमध्ये कुठं तुम्हाला रो हाऊस, इंडिपेंडंट हाऊस तुम्ही शोधतात ते पण तुम्ही लिहू शकतात. बरं, ह्या घराबद्दल मी तुम्हाला एवढं सांगू शकतो की त्याचे एवढे आपले व्हिडिओ येतात भरपूर. लोकांना काय वाटतं माहिती का, एकच घराबद्दल व्हिडिओ बनवत असेल, पण तसं नाही ताई दादा. आपल्याकडं इकडं वीस पंचवीस घरं आलेले वेगवेगळ्या लोकेशनचे, पण जास्त करून मी तुम्हाला हे जे रेट आहे याच रेटमध्ये आलेले. अजून एक सांगतो मी की बजेट काय पण असू द्या, पण आपल्याला जे बघायचं ना तर पेपर बघायला लागणार आहे, मेन मेन महत्त्वाचे पेपर. आता मला एक आठवलं, थोडीशी परवानगी असली ना माफ करा, थोडंसं मला सांगू द्या, कारण की मेन इम्पॉर्टंट जे आहे ना, आपण आपण डेव्हलपर आहे. आमच्याकडं मी ह्या घराबद्दल सांगतो मी तुम्हाला, ह्याचं लोकेशन डिटेल सगळं काय सांगणार आहे. पण आता आम्ही नवीन प्लॉट सुरू केलेला आहे. नवीन प्लॉट तीन लाख तीस हजाराचा रेट आहे प्लॉटचा. आणि बघायला गेलं तर शेतीना विकास झोनचेच आहे, नॉन ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. अकरा लोकांमध्ये त्याचा सात बारा होणार आहे सामूहिकमध्ये. आणि तीन लाख तीस हजार तर रेट ठेवलेलेच आहे. जे कॅशमध्ये येणार आहे त्यांच्यासाठी एक विशेष सवलत असणार आहे, आणि जे ई एम आयवर घेणार आहे त्या लोकांसाठी तीन लाख तीस हजाराचा रेट ठेवलेले. पुण्यापासून एक साठ किलोमीटर धरून चालू शकतात आपण की एक सिक्स्टी किलोमीटर. आणि पुणे सोलापूर रोड, केडगाव चौफुला या भागामध्ये हे प्लॉट विकायचे. खूप भारी बघायला गेलं लोकेशन खूप भारी आहे आणि लोकांना इन्व्हेस्टमेंटच करायचं ना, तर मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करणार आहे की तुम्ही इथं आज इन्व्हेस्टमेंट करा. इथल्या जागेचे रेट आहे ना वाढतात, भरोसा ठेवू शकतात. तुम्हाला असं नाही की कुठं पण आम्ही देऊ राहिलेले प्लॉट. गाव आहे, गावाच्या हद्दीमध्ये आहे, ग्रामपंचायत रस्ता आहे, त्याच्याच बाजूला हे प्लॉट विकायचे. आणि जे लोकांनी रिक्वेस्ट केली होती की त्यांना डायरेक्टली दहा दहा गुंठ्याची शेती पाहिजे, दहा दहा गुंठ्याची, एक गुंठ्याची शेती होऊ शकत नाही. आता दहा दहा गुंठ्याचं घेतलं आपण प्लॉट, त्याला शेतीचे प्लॉट बोलू शकतात आपण, तर ते जे आहे डायरेक्टली एकवीस लाखामध्ये येणार आहे. त्याचा सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत हे समज होणार आहे आणि बजेटमध्ये असणार आहे. हे एकवीस लाखामध्ये दहा गुंठे घेतले ना तर त्याच्यावरती आपण काहीतरी आपल्याला चीज करता येईल. कोणाला रेंटवर पाहिजे असन, थेट काहीतरी बिझनेस करायचा असेल त्या लोकांना, तिकडे कोणाला गोदामासाठी लागतो, कोणाला छोटे मोठे व्यवसाय करण्यासाठी लागतात, तर त्या लोकांना पण तुम्ही रेंटवर देऊ शकतात. एकवीस लाख जे आहे कॅशमध्ये इन्व्हेस्टमेंट करा आणि डायरेक्टली दहा गुंठ्याची ही शेती घ्या. एखाद्या गुंठ्यामध्ये आपण आपला फार्म हाऊससारखा घर उभा करू शकतात, बाकीचं गार्डन वगैरे. आता जे दादा ताई रिटायर होत असेल तर त्यांच्यासाठी बघा सिटीतून थोडंसं बाहेर ह्या साईडला खूप चांगलं आहे वातावरण आणि जास्त लांब नाही. आणि ह्याच गावामध्ये तुम्हाला शाळा, कॉलेजेस, मोठमोठे हॉस्पिटल, जे काय जरूरतचे आपल्या दुकानं वगैरे पाहिजे, हॉस्पिटल वगैरे पाहिजे, सगळं काही आहे. ओके, रेल्वे स्टेशन पण खूप मोठं आहे. तर चला आपण ह्या रो हाऊसबद्दल चर्चा करू. मंडळी, तुम्हाला संपर्क करायचा असलं तर माझा नंबर घ्या, nine zero two eight seven five zero four double nine हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. थेट तुम्ही हे दहा गुंठे किंवा एक गुंठे तीन लाख तीस हजाराला एक गुंठा आणि जे दहा गुंठे असणार आहे एकवीस लाखामध्ये दहा गुंठ्याची शेती, आणि जे तीन लाख तीस हजाराचा आहे ई एम आयवर तो प्लॉट असणार आहे. ओके, ते अकरा लोकांमध्ये सात बारा आणि ह्याचा सेपरेट सात बारा असणार आहे दहा गुंठ्याचा. ओके, हे हे दोन प्लॉटबद्दल सांगितलं. बरं, कोणा कोणाला असं वाटतं की सेपरेट आपला रो हाऊस असावा सिटीमध्ये, तर एक करोड देत बसा, दोन करोड द्या, त्या सेपरेट रो हाऊस भेटणार आपल्याला. पण तरी पण त्याची भिंत इथं तिथं चिटके चिटकलेली असणार आहे, बरोबर ना? हे का बोलतो माहिती का? हे पण जे रो हाऊस आहे हे सिटीमध्ये आहे, वस्तीमध्ये आहे, आजूबाजूला बाजूबाजूला घर आहे ज्या, पण जे रेट दिलेलं त्याच रेटमध्ये विकायचे. आणि रेंटवर दिलं तर झालं का, तर लोकांसाठी पार्किंग पण पाहिजे ना, टू व्हीलर आहे तिथं तुम्हाला पार्किंग, कॉमन पार्किंग भेटणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या रे भाडोत्रीला बोलू शकतात की तिकडं लावा. आता हे जे आहे तर म्हणजे हे कसं थोडंसं आतमध्ये आहे आणि हे डायरेक्टली जे आहे एवढं स्वस्त काय आहे की ह्याची जमीन जी आहे, ह्याचा प्लॉट जो आहे एकशे चाळीस स्क्वेअर फीटचा आहे.
बघायला गेलं तर त्या हॉलमध्ये शूटिंग का काढायला ना जमत नव्हतं, म्हणून मी म्हटलं की डायरेक्टली आपण त्याचा व्हिडिओज बनवू. आता बघा बुवा, हे एवढ्या कमी बजेटचे जे असणार आहे हे असेच असणार आहे, नाहीतर तुम्हाला असं वाटणार की लय मोठं. हा तीन मजल्याची बिल्डिंग आहे ती, काही प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये, काही डिले नाही आहे. पण तुम्ही जागा बघा ना, ते मला असं वाटते की डायरेक्टली जिन्यासाठीच ती जागा काढलेली आहे, एवढं छोटं आहे ते. मग त्यानंतर किचन आहे वरती, मग त्यानंतर त्यांनी बेडरूम दिलेले, वरती एकदम टेरिसला बाथरूम दिलेले आहे. बघा हे आहे तर हे आहे. तुम्हाला घ्यायचं असलं तर माझा नंबर घ्या, nine zero two eight seven five zero four double nine, मला संपर्क करा. हा एरिया मी विसरलो, पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकच्या ए टी एम शेजारी आपलं ऑफिस आहे. पण तुम्हाला अजून या एरियामध्ये लोकेशनमध्ये घरं बघायची असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही मला संपर्क करू शकता. बरेचसे घरं आहे, पन्नास लाखाचं पण आहे, तीस लाखाचं पण आहे या लोकेशनला. पण ताई दादा हे डायरेक्ट मालकाचे नाही आहे, दोन दोन टक्के तुम्हाला कमिशन द्यायला लागणार आहे, हे पण सांगतो. नंतर ती किरकिर नको की नो ब्रोकर नो एजंटचा चॅनल. हा हाय आपला नो एजंट ब्रोकरचा चॅनल. ज्या ओनर लोकांनी आपल्याला व्हिडिओ बनवायचे पैसे दिले तर त्या मालकाचा नंबर आपण डायरेक्टली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकतो, बरोबर ना त्यावेळेस. पण इथं कोणी आम्हाला काही दिले नाही पैसे, आपण डायरेक्टली इथं येऊन या घराबद्दल बोलतो आणि स्वतःचा टाईम ते लावू राहिलेले. ओके, बघा हे घर पाहिजे असेल या एरियामध्ये, या लोकेशनमध्ये तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण नंबर दिलेले आहे. किंवा शेतीचे दहा गुंठे प्लॉट तुम्हाला खरेदी करायचे असेल किंवा एक गुंठा प्लॉट तुम्हाला खरेदी करायचा असेल ई एम आयवर, त्यासाठी पण नंबर माझा nine zero two eight seven five zero four double nine, थेट मला तुम्ही संपर्क करू शकतात. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views चॅनलवरती. जय महाराष्ट्र, जय.